श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण बघत आहोत अजाणता सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी भाग 13. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला तर पाहू भाग 13. दीपकने एक छोटासा फ्लॅट भाड्याने घेतला होता. दूध आणि चहा एवढेच तो घरी बनवत होता. जेवण हॉटेलमध्ये. दीपकला घरच्या जेवणाबरोबर घरच्यांचीही खूप आठवण येत होती. हॉटेलच्या बेचव जेवणाप्रमाणे त्याचे आयुष्यही बेचव झाले होते. घरी आल्यानंतर बंद दरवाजा त्याचे स्वागत करी आणि त्याला आठवे घरी आल्याबरोबर काका काका म्हणत येणारे आर्या आणि आदित्य, गरमागरम चहा घेऊन येणारी वहिनी, थकलास का म्हणून विचारणारी आई, जीवाला जीव देणारा मित्र अमित आणि महत्त्वाची त्याची मंजू. सारे सारे मागे राहिले होते. जीवन जगणे त्याला कठीण होऊ लागले होते. वेळ कसा घालवायचा हा त्याला प्रश्न पडला होता. ऑफिसमध्येही तो जेवढ्याच तेवढे पद्धतीने वागत होता. त्यामुळे ऑफिसच्या लोकांनी त्याची गणना शिष्टमध्ये केली होती. त्यामुळे कोणी स्वतःहून त्याच्याकडे येत नव्हते, बोलत नव्हते. दीपक खूपच एकलकोंडा झाला होता. दिवसेंदिवस तो स्वतःला जगापासून दूर करीत होता. आपल्याच कोशात गुरफटला जात होता. त्या ऑफिसच्या कोणाला तर जरी सांगितले असते तर पटलेही नसते. हा माणूस खळखळून हसणारा, सर्वांना वेगवेगळे जोक्स करून हसवणारा, मिळून मिसळून वावरणारा आहे, सर्वांना मदत करणारा. दीपकमध्ये खूपच फरक झाला होता. दीपक जास्तीत जास्त त्याच्या गतजन्मात रंगून गेला होता. प्रत्येक क्षण क्षण आठवत बसायचा. त्याचे गाव, त्याची आई, वडील, बहीण भाऊ, त्याचे मित्र, नातेवाईक, त्यांचे शेत, जंगल, नदी, गावातली मंदिर, गावातली चिंचेची झाडे, पेरूची झाडे, प्रत्येक घटना, प्रत्येक गोष्टी त्याला आठवायच्या. आणि त्याची मंजू, मंजूबरोबरच्या प्रत्येक घटना, तिच्यावरचे त्याचे निस्सीम प्रेम, मित्रांबरोबर घातलेला दंगा, भरतचे बासरी वाजवणे, हे सर्व त्याला काल परवा घडल्यासारखे आठवायचे. आणि मग त्याच्या मनाला हुरहुर लागायची. दीपकच्या मनावर या सर्वांचा खूप परिणाम झाला. तो दिवसेंदिवस खंगत होता. एके दिवशी अमित अचानक दीपककडे आला. अमितला समोर पाहून दीपकला खूप आनंद झाला. What's a surprise म्हणत त्याने अमितला मिठी मारली. दीपकच्या डोळ्यात आनंद अश्रू जमा झाले होते आणि तीच स्थिती अमितचीही होती. किती महिन्यांनी भेट होत आहे रे दीपक. मला तर तप उलटून गेल्यासारखे वाटत आहे. तप युग गेल्यासारखे वाटते रे. तुला एकदाही भेटावे वाटले नाही? एकदा? हजार वेळा वाटायचे निघून यावे तुझ्याकडे, भेटावे सर्वांना. यायचे होते, आलो असतो, पण आले लक्षात. दीपक, तू वचन देऊन चुकलास असे वाटते कधी कधी. चूक आणि बरोबर आता दोन्ही माझ्या दृष्टीने सारखेच आहे. दीप्या बेट्या, तुझ्या स्वतःकडे काही लक्ष आहे की नाही? किती खराब झालास आणि हे काय दाढी का वाढवलीस?
मी स्वतःकडे लक्ष देऊ म्हणजे नेमके काय करू? भरतला सांभाळू की दीपकला सांभाळू? दीपक, फक्त दीपक. तू दीपक आहेस. या जगात आहेस तू. तुझी माणसे आहेत दीपक. आम्ही तुझे कोणीच नाही का? नाही कसा? तू तर माझा प्राण आहेस. तरी तू भरतला का महत्त्व देतोस? भरत ही तुझी सावली आहे. सावलीला स्वतःचे अस्तित्व नसते हे लक्षात ठेव. त्या सावलीत हा दीपक कधी कधी झाकला जातो. त्याचे अस्तित्व विसरून जाते रे. दीपक, सावर रे स्वतःला प्लीज. माझ्यासाठी, तुझ्या घरच्यांसाठी. अरे कालचा तुमच्या घरी गेलो होतो. मावशी तुझ्यासाठी रडत होत्या. त्या तुझ्या आहेत ना? ती तर माझी आई आहे, जन्मदात्री आहे. आहे ना? मग तू कसा विसरतोस त्यांना इतरांना? लक्षात ठेव, तू आमचा दीपक आहेस. चल उठ. कुठे जायचे आहे? तुझ्या चेहऱ्याची साफसफाई करायला, ते दाढीचं खुंट काढायला. अमित, आताच आला आहेस, प्रवासाने शिणला आहेस. जा फ्रेश हो, मी तुझ्यासाठी चहा करतो, मग बघू दाढीचे. ठीक आहे. अमित बाथरूममध्ये गेला. दीपक चहाची तयारी करू लागला. अमित फ्रेश होऊन आला. दीपकने त्याच्यापुढे चहा बिस्किट ठेवली. चहाचा घोट घेत प्रसन्न हसत अमित म्हणाला, दीपक, चांगला करतोस चहा. शिकावे लागेल बाबा. काय करणार, उठल्या उठल्या चहा मला लागतो. आणि काय काय शिकलास? कॉफी बस. जेवण रोज बाहेरचे, दुसरा पर्याय नाही. तरी करायला शिक, तेही करायला शिक. वेळही जाईल चांगला. बघू. गंमत करतोय रे तुझी. अरे तुझ्यासाठी मावशीने डब्बा दिला आहे, बघ काय आहे ते. दीपकने घाईने डब्बा उघडला. डब्यात थालीपीठं, पुरणपोळी आणि बेसनाचे लाडू होते. अमित, थोडे खाऊया. विचारतोस कशाला, घे खायला. दीपकने दोन डिश आणल्या, वाढून घेतले आणि तो खाऊ लागला. खाताना त्याचे डोळे भरून येत होते. त्याची स्थिती अमितला समजत होती. अमित, आज कित्येक दिवसांनी पोट भरले रे माझे. मावशीच्या हातचे खाल्लेस ना, म्हणून पोट भरले. मन भरले आणि पोटही भरले, तृप्त होत दीपक म्हणाला. दीपक, आदित्यने विचारले आहे तू कधी येणार आहेस आणि आर्याने तुला निरोप दिला आहे, काका आले नाहीत तर मी वाढदिवस करणार नाही. म्हणजे हो नाही म्हणायला तिने मला चान्स दिला नाही. सरळ फरमान काढून मोकळी झाली आहे. अरे तुझ्या घरचे तुझी खूप आठवण काढतात. आणि दुसरे कोणी? कधी भेट झाली होती? मध्यंतरी भेट झाली होती. कशा आहेत त्या? ठीक आहेत. त्या काही तुझ्यासारख्या नाहीत. त्यांनी त्यांची दोन्ही जीवन व्यवस्थित सांभाळले आहेत. त्यांचा संसार व्यवस्थित सुरू आहे. समंजस आहेत त्या. त्यांना जमले ना, मला नाही जमत. तेच रे, त्यांना जमते ते तुला का नाही जमत? सगळे सारखे नसतात. दीपक, आता तुला कोणत्या भाषेत सांगावे समजत नाही.
असू दे, तू काही सांगण्याच्या भानगडीत पडू नकोस. मला माहीत आहे तू मला काय सांगणार आहेस. दीपक, तू तुझ्या माणसाने स्वतःला शिक्षा करून घेतोस. शिक्षा मी भोगतोय असं एकाकी एकांतात राहून. अरे तुम्ही सगळे एकत्र तरी आहात. मी मात्र दैवाने केलेल्या चुकीची शिक्षा भोगतो आहे. मागचा जन्मही असाच गेला आणि हा जन्मही तसाच जाणार. अमित, मी पुनर्जन्म का घेतला असेल रे? याच विचाराने मी हैराण होतो. कोले उलगडत नाही. दीपक, तू हे विसरण्याचा का प्रयत्न करत नाहीस? अमित, तू मला विसरशील मी नसलो तर? काहीतरीच. तू माझा जीवाभावाचा मित्र आहेस. मी तुला विसरणे शक्य आहे का? तसेच, अगदी तसेच आहे हे. त्या वेळचे कोणीही माझ्यासोबत नाहीत, पण ती सर्व माणसे माझी होती, माझे जवळचे होते. त्यांना मी कसा विसरेन? तुझ्या बाबतीत माझे तरी डोकं चालत नाही. तुझ्या डोक्याला तू उगाच त्रास देऊ नकोस. चल जरा मोकळ्या हवेत फिरून येऊ. दोघे मित्र फिरण्यासाठी बाहेर पडले. मोकळ्या हवेत दोघांनाही चांगले वाटले. घरी जाताना जेवून जाऊया, दीपक म्हणाला. छे रे, मला अजिबात भूक नाही. मगाशी तर खाल्ले आहे. तुला पाहिजे तर तू जेव. माझ्यासाठी नव्हतो मी म्हणत. माझे तर पोट खूप भरले आहे. शिवाय डब्यात अजून पोळ्याही शिल्लक आहेत. मीही तुझ्याबरोबर एखादी पोळी खाईन. तर मग दूध घेऊन जाऊया. चालेल. रात्री दोघे मित्र खूप बोलत बसले होते. 7-8 महिन्यांचे बोलणे शिल्लक होते आणि पुन्हा त्यांच्या बोलण्याची गाडी शर्वरीवर आली. अमित, त्यांनी माझ्याकडून वचन घेतले तेव्हा मला त्यांचा खूप मनातून राग आला होता. पण आता लक्षात येते त्यांनी केले तेच योग्य होते. मी स्वतःला सावरू शकलो नसतो. त्यांच्याकडे मंजू म्हणूनच पाहिले असते आणि मग नुसत्या पाहण्यावर थांबले नसते. मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता कदाचित आणि त्यामुळे त्यांना नक्कीच त्रास झाला असता. माझ्या मनात त्यांच्याबद्दल पवित्र भावना आहे हे इतरांना किंवा त्यांनाही पटले असते की नाही कोण जाणे. आणि तसे झाले असते तर ती माझ्या प्रेमाची हार झाली असती. ती मी कधीच सहन केली नसती. अमित, खरे सांगतो तुला, मी माझ्या मंजूवर प्रेम करतो. तिच्यासाठी माझे घरच काय, जगही सोडायला तयार आहे. असे बोलू नकोस दीपक. खरे तेच सांगतो. माझ्या भावना समजावून घे. तू नक्कीच घेशील. मला समजतं रे. मी तुला आज ओळखतोय का? Thanks Amit, तू तरी मला समजावून घेतोस. दीपक, मला तुझ्या प्रत्येक भावना समजतात आणि त्या किती सच्च्या आहेत हेही मी जाणतो. दीपक, आता झोपूया, बरीच रात्र झाली आहे. हा होता आजचा 13वा भाग. 14वा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.